नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कच्च्या केळ्यांपासून कच्च्या केळ्याची कोफ्ता करी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी कच्ची केळी आहेत ते चांगली उकडवून घेतलेली आहेत. त्यानंतर टॅमॅटो ते सुद्धा मी उकडवून घेतलेले आहेत. 1 कप भावनगरी शेव घेतलेली आहे, अर्धा कप दही घेतलेला आहे, 3 चमचे बेसन पीठ घेतला आहे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेला आहे, मनुका घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं आणि लाल सुक्या मिरच्या 2 घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 1 चमचा धणे पावडर, आलं लसूण पेस्ट, 2 चमचे लाल तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे. आपण आता ही उकडून घेतलेली कच्ची केळी आहेत ती अशी सोलायची आहेत. लगेच निघतात वरच्या साली, त्याच्या आधीच त्या निघालेल्या असतात. बघू शकता तुम्ही, अशी एक एक करून काढून घ्यायची आहे. बघू शकता असे मी काढून घेतलेले आहेत. आपण आता ह्या मॅश करणार आहोत. आपण आता ही केळी आहेत ती मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायची आहेत. अशी मॅश करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, आपलं मॅश करून झालेलं आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण हिरवी मिरची आहे ती घालायची आहे बारीक चिरलेली. त्यानंतर लाल तिखट मसाला आहे तो घालायचा आहे, गरम मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ते घालायचं आहे, बेसन पीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये ब्रेड क्रम्स पण घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. इकडे आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आपण आता हे मिश्रण आहे ते हाताच्या साहाय्याने असं मिक्स मिक्स करायचं आहे व मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. बघू शकता असं ते होऊन जातं घट्ट. आपला डो तयार झालेला आहे.
आपण आता कोफ्ते बनवायचे आहेत, त्यासाठी थोडंसं हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे व आता आपण जो डो तयार केलेला आहे त्याचा एक असा गोळा घ्यायचा आहे मिश्रणाचा, बघू शकता तुम्ही, व त्याची अशी पारी करायची आहे. व त्यानंतर त्याच्यामध्ये आपण मनुका घालणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये पनीरसुद्धा घालू शकता व ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. असं बंद करून घ्यायचं आहे. याला कोणता पण आकार दिला तरी चालेल. मी असे थोडे गोल आणि उभे करणार आहे. बघू शकता, ही एकदम इझी प्रोसेस आहे. बघू शकता, बाकीचे सुद्धा आपण असेच करणार आहोत. असे मी करून घेतलेले आहेत. आपण आता हे डीप फ्राय करायचे आहेत. नेहमीप्रमाणे तेल गरम करायला कढईमध्ये मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता हे कोफ्ते तयार केलेले आहेत ते या तेलामध्ये डीप फ्राय करायचे आहेत. गरम तेलामध्येच तुम्हाला हे डीप फ्राय करायचे आहेत हाय फ्लेमवरती. बघू शकता तुम्ही, असे थोडे पलटवून घ्यायचे आहेत. मस्तपैकी असा सोनेरी कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपले कोफ्ते सुद्धा तयार झालेले आहेत. आपण आता यांची ग्रेव्ही तयार करून घेऊया. बघू शकता, मस्तपैकी आपले कोफ्ते तयार झालेले आहेत. आपण आता ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. त्यासाठी इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. आपण आता या मिक्सरच्या जारमध्ये भावनगरी शेव आहे ती घालायची आहे व मिक्सरला वाटून घ्यायची आहे. बघू शकता, असं झालं पाहिजे. त्यानंतर परत इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता जे उकडलेले टॅमॅटो आहेत ते घालायचे आहेत. असे एक एक करून वाटून घ्यायचे आहेत. आपल्याला इकडे टॅमॅटो प्युरी करून घ्यायची आहे टॅमॅटोची. बघू शकता, अशी प्युरी करून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅन आपला गरम झालेला आहे. आपण आता या फ्राय पॅनमध्ये तेल घालणार आहोत. तुम्ही इकडे बटर पण वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये जिरं आहे ते घालायचं आहे आणि लाल सुकी मिरची. त्यानंतर एक कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. साहित्यामध्ये मी कांदा नाही दाखवला, विसरले. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची आहे.
व 2 ते 3 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर आहे तो थोडा चेंज झाला पाहिजे, असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता कांद्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये जी टोमॅटो प्युरी केलेली होती ती घालायची आहे व 2 ते 3 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटलं पाहिजे. बघू शकता तेल सुटलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये दही घालायचं आहे व 5 ते 6 मिनिटं आपल्याला इकडे परतवून घ्यायचं आहे. सारखं ढवळत राहायचं आहे, नाही ढवळला तर दही फाटण्याची शक्यता आहे. त्यानंतर ग्रेव्हीमध्ये आपण जी भावनगरी शेव मिक्सरला वाटली होती ती घालायची आहे. त्यानंतर मसाले घालायचे आहेत, हळद घालायचं आहे, त्यानंतर लाल तिखट मसाला घालायचा आहे, धणे पावडर घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे व चांगलं परतवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं पाहिजे. बघू शकता ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं ग्रेव्ही चांगली शिजू द्यायची आहे. चांगली एक उकळी काढायची आहे. बघू शकता ग्रेव्हीला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं ग्रेव्ही आहे ते आपली शिजू द्यायची आहे चांगली. त्यानंतर याच्यामध्ये जे आपण कोफ्ते तयार केलेले होते कच्च्या केळ्याचे ते घालायचे आहेत व परतवून घ्यायचं आहे व परत 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे चांगलं. बघू शकता मस्तपैकी असा कलर पण चेंज झालेला आहे. आपण आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व मस्तपैकी आपले कच्च्या केळ्याचे कोफ्ता करी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.